आपल्यासोबत अमोल मिटकरी हे फोन लाईन वरून जोडलेले आहेत. अमोलजी, आपण पाहतोय छगन भुजबळ यांनी काल टीका केली होती शरद पवार यांच्यावरती, बैठकीसाठी अनुपस्थित होते, आज त्यांच्या भेटीसाठी गेलेत, आपली यावरती प्रतिक्रिया?
मी <clears throat> तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, मीडियात वेगळ्या वेगळ्या बातम्या पण सुरू आहेत. सध्या तुर्तास तरी जोपर्यंत सिल्वर ओकचा एक नियम आहे, जोपर्यंत ती अपॉइंटमेंट फिक्स होत नाही तोपर्यंत समोरचा व्यक्ती भेटायला जात नाही. आता काल ती अपॉइंटमेंट फिक्स झाली असावी, आज ते तिथे गेलेत, पण त्या अपॉइंटमेंट फिक्स झाल्यानंतर त्यांच्या भेटीअंती तिथे काय चर्चा झाली हे सध्या सांगणं योग्य नाही, कारण सध्या मराठा आरक्षणाचा विषय महाराष्ट्रात तापलेला आहे. दुसरीकडे ओबीसी आरक्षणाचा विषय सुद्धा तितकाच तापलेला आहे की <clears throat> त्या धर्तीवर पण ही भेट असू शकते, नंबर एक. आणि नंबर दोन, शेवटी पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला कोणीही जातं. थोड्या वेळापूर्वी मिलिंद नार्वेकर स्वतः गेले होते, जे उबाठा गटाचे विधान परिषदेचे त्या ठिकाणी उमेदवार होते. त्यांनी कोणाचा पराभव केला तर भाई जयंत पाटलांचा त्यांनी पराभव केला आणि भाई जयंत पाटलांकडचं एकमत जे म्हणतात ते कमी आहे असं भाईंनी पत्रकार परिषद घेऊन सांगितली होती. असं क्रॉस वोटिंग त्यांना पण झालेलं आहे, मिलिंद नार्वेकरांना तुतारी गटाकडूनच झालंय. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनीच केल्याची चर्चा आहे सगळ्या राजकारणामध्ये. त्याच्यामुळे भेट कोणीही घेऊ शकतं पवार साहेबांची, ते शेवटी ज्येष्ठ नेते आहेत. आता भुजबळ साहेब नेमके कशा करता भेटायला गेले हे भुजबळ साहेबच बाहेर येऊन सांगू शकतील. त्यावर माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता काही बोलणं मला असं वाटतं माहिती नसताना बोलणं काही उचित राहणार नाही.
ओबीसी आरक्षणावरती भुजबळ आक्रमक पाहायला मिळतात, काय वाटतं यावरती शरद पवार यांच्याकडून काही तोडगा निघू शकतो का?
साहजिक आहे, ओबीसीचे ते नेते राहिलेले आहेत. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न अनेकदा त्यांनी महाराष्ट्रामध्ये तितक्याच ताकदीने मांडलेला आहे. त्याच्यामुळं आरक्षणाच्या भेटीसाठी जर ते गेले असतील आणि याच्यावर काही तोडगा काढायचा असेल तर शेवटी तेच येऊन सांगतील, कारण मराठा आरक्षण सुद्धा महत्वाचं आहे. काल त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी बारामतीला स्वतः सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे, ही आमची भूमिकाच आहे. आणि सरकारची ही पण भूमिका आहे की कोणाच्या आरक्षणाला धक्का न लागता टिकणारं आरक्षण मराठा समाजाला भेटावं, याच भूमिकेमधून ते बोलले. त्याच्यामुळं मला असं वाटतं की जोपर्यंत भेटी अंती ते येणार नाही, कारण आता ते तिथे सिल्वर ओकला आहेत, अद्याप तरी भेट झाली नसल्याचं कळतंय. भेटी अंती ते बाहेर येऊनच सांगतील की नेमकं त्याच्यामध्ये काय घडलं. चर्चा.
धन्यवाद मिटकरीजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. मंत्री छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी गेले आहेत, त्यामुळे आता या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. नेमकी ही भेट कशासाठी आहे यावर चर्चा होऊ लागली आहे.